नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे आज अ, मारुतीची डिझायर आलेली आहे. त्याच्यामध्ये ए बी एसची लाईट ऑन होती गाडीची. अ, गाडी रनिंग कंडिशनमध्ये क्लस्टरमध्ये ए बी एसचा जी साईन आहे ही कंटिन्यू शो होती आहे. तर ह्या केसमध्ये काय होतं आहे, आपण डायग्नोज केलेलं आहे गाडीला. तर अ, याच्यात पॉवर सप्लाय मॉड्यूल आणि left rear wheel speed sensor current circuit असा कोड आलेला आहे. यातलं एक कोड हिस्ट्रीमध्ये दाखवते, एक कोड करंटमध्ये दाखवते. तर हिस्ट्रीमध्ये म्हणजे येऊन गेलेलं आहे, करंटमध्ये म्हणजे गाडीला तो फॉल्ट अजूनही बाकी आहे. तर याच्यावर आपण काम करणार आहे ह्या कोडवर. तर लेफ्ट साईडचं जो व्हीलची वायरिंग आपण ती चेक करणार आहे. त्यासाठी सीट खोलावं लागते, खोललेलं आहे आपण. बॅक साईडचंही सीट खोलायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर वायरिंग वगैरे चेक करायची आहे. जास्त करून वायरिंगमध्येच हा प्रॉब्लेम निघतो आणि जर वायरिंग क्लिअर असेल तर आपल्याला व्हील बेरिंग चेक करावी लागणार आहे. तर खोलतानाच आम्हाला क्लिअर झालं होतं की वायरिंगचाच फॉल्ट असणार आहे, कारण उंदीर मामाने बऱ्यापैकी वायरिंगचे फ्लोअरिंगचे नुकसान केलेले आहे. तर आपण चेक करणार आहे, व्हिडिओ पाहत राहा तुम्ही पुढे. तर ही लेफ्ट साईडची जी वायरिंग आहे व्हीलची आपण ती चेक करणार आहे. तर जो व्हीलचा सेन्सर आहे आपला, हा तुम्हाला दिस हा व्हिडिओमध्ये क्लिअर करतो जरा. याची एक वायर कट केलेली आहे आणि मागेही वायरिंग डॅमेज आहे थोडी, तर हेही आपल्याला क्लिअर करायचं. पण जो आपला कोड आहे तो प्रथम आपल्याला त्याच्यावर काम करायचं आहे. जो ए बी एसची वायरिंग आहे, हा हे जे कपलर आहे हे आपल्याला फिक्स करायचं आहे ही वायरिंग क्लिअर करून. आणि जी आपली डॅशबोर्डमध्ये लाईट ए बी एसची कंटिन्यू शो होती ही बंद झाली पाहिजे. तर आपण आधी दुसरीकडे वायरिंग वगैरे खराब आहे का हेही चेक करणार आहे खाली हबला. तर आपल्याला खाली तर काय वायरिंग खराब वाटत नाही. तर आपण हेच कपलर आहे, सिंगल प्रॉब्लेम निघालेला आहे गाडीमध्ये. आपण हे कपलर आता फिक्स करणार आहे. वायरिंग याची जे कट केलेली उंदीर मामाने ही क्लिअर करायची आपल्याला.
आपण इथं जॉईंटही देऊ शकतो किंवा जास्त जर डॅमेज असेल तर आपण हा सेन्सर आपल्याला टाकावा लागू शकतो. पण ह्या केसमध्ये वायरिंग एकाच ठिकाणी कट असल्यामुळे आपण हे रिपेअरच करणार आहे. तर रिपेअर करण्याला कॉस्टिंग कमी येते आणि चेंज करण्यासाठी कॉस्टिंग जास्त येईल, सेन्सरच आपल्याला टाकावं लागेल. तर आपण अशा प्रकारे हे फिक्स केलेले आहे. तर आपण गाडी चालू करून पाहणार आहे. आपण आता गाडी स्टार्ट केलेली आहे. तुम्ही पाहू शकता ए बी एसची लाईट आपल्याला क्लस्टरमध्ये जी लागली होती, कंटिन्यू शो करत होती, ती गेलेली आहे. आपण आता एकदा स्कॅन करूनही पाहणार आहे कोड क्लिअर झालेले आहेत का. तर रीड कोडमध्ये आपले दोन्ही जे आहेत कोड ते हिस्ट्रीमध्ये गेलेले आहे, म्हणजे प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह झालेला आहे. तर आपल्याला आधी हे कोड करंटमध्ये दिसत होते, आता हिस्ट्रीमध्ये गेलेले आहेत. आता हे कोड क्लिअर करणार आहे आपण. तर अशा प्रकारे आपण या डिझायरचा हा छोटासा प्रॉब्लेम होता हा सॉल्व्ह केलेला आहे. तर मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह कंटेंटसाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मित्रांनो, अशाच छोट्या छोट्या जे प्रॉब्लेम येतात गाडीमध्ये तर कस्टमर किंवा कार ओनर असतात ते घाबरून जातात. तर घाबरून जायचं कारण नाही, काही प्रॉब्लेम काढण्यासाठी गाडीमध्ये खर्च कमी येतो आणि पद्धत असते काम करायची. तर ह्या केसमध्ये आपण सेन्सर चेंज न करता आपण वायरिंग रिपेअर केलेली आहे. तर जिथे आपल्याला कस्टमरचे थोडेसे दोन रुपये वाचवता येईल तो प्रयत्न असतो. तर आमचं चॅनल असेच तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह कंटेंट प्रोव्हाइड करत राहील. तर चला मित्रांनो.